स्वराज्याचे संस्थापक राजेश छत्रपती आपल्या सर्वांचं शिवसेनेचं दैवत सन्मान्य इंदुरे सम्राट बाळासाहेब ठाकरे व्यासपीठावर उपस्थित असलेले आता ज्यांनी मार्गदर्शन केलं ते संग्राम महाराजजी आमचे राजेंद्र महाराज आपले उमेदवार शरद रावजी उपस्थित सर्वच नेते मंडळी सर्वच पदाधिकारी यंग एनर्जेटिक एने एने व्यक्तिमत्व सुरजी वाजगे आमचे भाजी सगळ्यांची नावं मी घेत नाही आज महाराज गेल्या मला वाटतं पंधरा वीस मी शरद रावांच्या सभेमध्ये त्यांना पाठिंबा देण्यासाठी गेलो होतो हम चलते रहे, रास्ता देखते रहा, लोग मिलते गए, कारवा बनते गया आणि आज या कार्याचा समंतर झालेला आज मी समोर पाहत आहे सगळ्यांना विनंती आहे दोन मिनिटं जागेवर बसून घ्या महिला भगिनी दोन मिनिटं जागेवर बसून घ्या याच्यानंतर फक्त दादा बोलतील मी परवा माता माऊल्यांना जागेवर बसा आपला दादा बोलणार आहे जागेवर बसा माता माऊल्यांना जागेवर बसा बस आहे ताई बस मी नि परवा सवयला गेलो होतो दादांना बोललो अरे मन शुद्ध तुझं शुद्ध तुझं गोष्ट आहे पृथ्वी मोलाची तू चाल पुड़, चाल पुढ तुला रे गाड्या भीती कशाची आणि परवा कोणाची महाराज दादा संघर्ष योद्धा आहे संघर्ष योद्धा आहे त्या संघर्ष योद्धाच्या यज्ञात आम्ही सुद्धा उडी घेत घातलेली आहे अरे जो तुफान है आहे समंदर कहता है जो समंदर से लढता आहे उसे चट्टान कहता है म्हणजे त्याला पहाड करतात पहाड और जो चट्टावान उडता हाय कहता है बांधवांना आणि भगिनीनं मी सर्वच त्यावेळेच्या सभेमध्ये सर्वच काही सांगितलेलं आहे समोरचा उमेदवार किती पाणीदार एक उमेदवार किती पाणीदार आहे त्याला माझं आव्हान आहे की या तालुक्यामध्ये कुठलं धरण तुम्हाला तुम्ही गेला या तालुक्यामध्ये कुठला केटी तुम्ही गेला या तालुक्यामधला कुठला एम आय एम आय टँक तुम्ही केला ते सांगावं आणि नंतर स्वतःला पाणीदार माणूस मग समजावं दुसरे उमेदवार त्यांच्याबद्दल मी बोललो होतो त्यावेळी बोललो होतो आपल्या सर्वांना माहिती आहे त्यांच्याबद्दल मी काही बोलत नाही पण परवा मी पेपरमध्ये एक क्लिप वाचली होती ज्याला कारखाना चालवतात तो तालुक्याचा ता काय विकास करणार मला असं समजलं की बाकीचे लोक बाकीचे कारखाने छत्तीस रुपये भाव देतात आपला कारखाना किती भाव देतो मला काही कल्पना नाही बत्तीसे ते सुद्धा हळू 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 थोडे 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 रडत कडत रडत कडत अस मला अंबादासनी सांगितलं की काटामध्ये काहीतरी झोल आहे असं मला अंबाद मला कारखान्यातलं काही जास्त माहित नाही आणि एक झालं हे आणि आमचे संघर्ष योद्धा संघर्ष योद्धा आपली ताकद दाखवण्यासाठी निर्धार मेळावा घेत होता निर्धार मिळावा अरे बाबा तू निर्धार मिळावा घेतला आणि या निर्धार मेळाव्या नंतर काय केलं माघार केली माघार अरे वा, वा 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 क्या बात आहे आमचे कार्यकर्ते म्हणतात हा अरे हा लीडर नफसून डीलर आहे डीलर केला आहे बांधवांना बोलल्यासारखं आहे फार आहे आता जाऊ आहे ही माती शिवरायांना जन्म देणारी ही माती आहे महाराज या मातीच्या कणाकराला शौर्याचं वरदानच आहे या मातीच्या कणाकराला समर्पणाचं वेळच आहे या माती कणाकनाला न्यायाची चाडच चा आहे आणि या मातीच्या कणाकनाला अन्यायाची चीडच आहे आमच्या शिवसेना अन्याय झाला शिवसैनिक पेटवून उठलेला आहे अरे शिवसैनिक हा हिंदू सम्राट सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांच्या मुशीत आणि कुशीत निर्माण झालेला शिवसैनिक आहे अरे शिवबा का चा बालासाहेब का चावा कभी थकता नाही कभी रुकता नाही कभी झुकता नाही और कभी आज संपूर्ण शिवसैनिक या व्यास या समुद्र या गर्दीपडे संपूर्ण शिवसैनिक बसलेले आहेत डीलर बाकी तिकडे गेले ते डीलर गेला गेले तिकडा असो द्या जाऊ जा, द्या डीलर गेले तिकडा महाराज ही स्वरायांची भूमि है एक वीर गीत आहे आओ बच्चो तुम्हे दिखाए झाकी हिंदुस्तान की इस मिट्टी से तिलक करो ये धरती है बलिदान की इस मिट्टी से तिलक करो ये धरती है देखो ये मुल्क मराठों का याशवाजी ढोला था दुश्मन की ताकत को जिसने तलवारों पे था हर पर्वत पर आग लगी थी हर एक पत्थर छोला था बोली हर हर महादेव की बच्चा, बच्चा बच्चा बोला था अन महाराज ये क्या तारखेला तेवीस तारखेला निकाल आए हर हर महादेव बोलत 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 आपण शिवनेरी किल्ला शिवनेरी किल्ला सर करणार आहोत ह्याच्याबद्दल माझ्या मनामध्ये कुठल्याही प्रकारची शंका राहिलेली नाही बांधवाना भगिनीनो ना दादा एक उंच पुतळा बांधत आहे दादा विश्व रेकॉर्ड करत आहे दादा आपल्या सगळ्यांना एका नव्या दिशेने घेऊन जात आहेत विकास तर होणारच आहे पण तो तालुका आपल्या आंतरराष्ट्राच्या अंतर देश इंटरनॅशनल पडद्यावरती जाणारा हा हा मी दादा महाराज मी म्हणतो ही इज अ मॅड ही इज अ मॅड तो वेडा आहे पण तो, तो कसा वेडा आहे तो जिद्दी आहे तो जिद्दी आहे तो आवली आहे आवलिया याला मी आवली आहे म्हणतो आवलिया ही लुक्स सर ही लुक्स बिटवीन ही रिड्स बिटवीन द लाईन अँड लुक्स बिअँड द स्काय तो त्याचं लक्ष समोर सागराच्या ह्याला वाकाशाच्या पलीकडचा आहे आणि म्हणून ते ईश्रो सारखं काहीतरी मद्यायवत विद्यापीठ ते करत आहे मला कालून सांगत आहेत की तुम्ही आता थांबा तुम्ही आता थांबा मी तमाम बांधवांना भगिनींना विनंती करणारे आपण सर्व कार्यकर्ते आहात ज्वाचे बरेचसे कार्यकर्ते आहात दोन दिवस राहिलेले आहेत आपण सर्व फार मोठ्या उत्साहात आहात परंतु रात्र कत्तल की आहे रात्र कत्तल की आहे सावधरा सावधरा सर्व सगळे बोथ वीज व्यवस्थित करा वीस तारखेला सकाळी सहा वाजता मतदान केंद्रावर जायचं कार्यकर्त्यांनी पेटी खोलायची सही करायची आणि सही काय पेटी बंद होईपर्यंत दोरी एक प्रोसाइडिंग ऑफिसरची सही झाल्याशिवाय तिथे सांभायचं माता भगिनी सकाळी सुटायचं हे पूजा करायची आणि सांगायचं थांब लक्ष्मी कुंकुला होते शरदरावांच्या रिक्षाला मी मत देऊन येते फक्त आता शेवटच बोलतो आम्ही सर्व पेंदे आहोत पेंदे मतदार राजा तो श्रीकृष्ण आहे श्रीकृष्ण आम्ही हा गोवर्धन पर्वत दादानी हा गोवर्धन पर्वत उचलण्याचा ध्यास घेतलेला आहे पण तो गोवर्धन पर्वत कोण उचलणार आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला एक ताकद दिलेली आहे एका बोटामध्ये एवढी ताकद दिलेली आहे ते बोटच तो विकासाचा गोवर्धन पर्वत उचलू शकणार आहे आणि त्यासाठी त्या वीस तारखेला रिक्षा पुढील नऊ नंबरचं बटन दाबून दादांना प्रचंड बहुमताने विजयी करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र